नमस्कार, आज आपण बघणार आहोत की बेकरीमध्ये मिळतो तसा अगदी बेकरीसारखा soft spongy असा मऊ लुसलुशीत केक घरच्या घरी कशा प्रकारे करता येईल, तोही कुकरमध्ये अगदी सहजपणे करता येईल असा अंड्याचा केक आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी साहित्य काय काय लागते ते आधी आपण या व्हिडिओमध्ये बघू. त्यासाठी मी इथे दोन अंडे घेतलेले आहेत, एक वाटी साखर घेतलेली आहे आणि 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. ज्या वाटीने तुम्ही साखर घेणार आहात त्याच वाटीने तुम्ही मैदासुद्धा घ्या, त्यामुळे प्रमाण योग्य प्रमाणात राहील. आता सगळं हे एका मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं मिक्स
करणार आहे, जेणेकरून जास्त आपल्याला फेटायची सुद्धा गरज लागणार नाही. मी याच्यामध्येच 2 अंडी घातलेली आहेत आणि ही दोन्ही अंडी आणि याच्यामध्येच मी साखर घालून एक मिक्सरमध्ये एक 2 मिनिटासाठी मी फिरून घेणार आहे. अंडी आपल्याला जास्त वेळ फेटायचे आहेत, त्यामुळे केक काय होईल की एकदम सॉफ्ट आणि स्पंजी होईल. हे बघा, मी याच्यामध्ये साखर घालणार आहे आणि पूर्णपणे हे फेटून घेणार आहे, जेणेकरून अंडी आणि साखर त्याच्यामध्ये मिक्स होईल. हे बघा, अशा प्रकारे हे मिक्स झालेलं आहे. 2 ते 3 मिनटं फेटलेलं आहे. तुम्ही जितके जास्त फेटाल तितका केक सॉफ्ट होत जातो. आता मी याच्यामध्येच मैदा घातलेला आहे. हे बघा, मैदा घातलेला आहे. त्यामुळे आता मी मिक्सरमध्येच पूर्णपणे याला फेटून घेईल. आता मी इथे 1 वाटीपेक्षा थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये अर्धी वाटीच दूध घालते, कारण की आपल्याला जास्त प्रमाण घालायचं नाही, नाहीतर ते बॅटर पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे जितकं आपल्याला हवं तितकंच आपण दूध वापरू. मी 1 वाटी घेतलेलं आहे, पण त्याच्यातील मी अर्धं ठेवलेलं आहे. आता मी इथे 1 चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे आणि त्याचा चमचा सोडा टाकलेला आहे, खायचा सोडा. हे बघा, इथे मी सोडा टाकलेला आहे. आता हे आपलं व्यवस्थित पूर्णपणे याच्यामध्ये मिक्सरमधूनच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. सोड्यामुळे केक काय होतो की स्पॉन्जी होतो जास्ती प्रमाणात. आणि याच्यामध्येच मी थोडंसं इसेन्स घातलेलं आहे. मी याच्यामध्ये पायनॅपल फ्लेवरचं इसेन्स घातलेलं आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तुम्ही त्या फ्लेवर टाकू शकताय. बाजारामध्ये सहज उपलब्ध होतो, अगदी कमी म्हणजे 20 ते 25 रुपयापर्यंत बॉटल मिळते, तुम्ही आणून घालू शकताय. त्यामुळे फ्लेवरमुळे काय होतं की केकला एक चांगला म्हणजे टेस्ट येते चांगल्या प्रकारची आणि केक खायलासुद्धा खूप छान लागतो. आता मी याच्यामध्येच फूड कलर घातलेला आहे, येल्लो कलर. तुम्ही कोणताही घालू शकताय, कारण की मी पायनॅपल फ्लेवरचा बनवत आहे, त्यामुळे मी येल्लो कलर घातलेला आहे. हे बघा, आता याच्यामध्येच मी हे पूर्णपणे मिक्स करून घेतले. आता हे मी मिक्सरला लावून घेते पूर्णपणे. हे बघा, जास्त वेळ आपल्याला फेटायचं. आता मी याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकताय, पण तूप घट्ट घालायचं नाही आहे, थोडंसं पातळ करून घालायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित लागेल. जर घट्ट घातलं तर ते त्याचं प्रमाण बिघडेल, त्यामुळे शक्यतो तेल घालायचा प्रयत्न करा. तेल मी 2 चमचे घातलेलं आहे.
आता याला आपण मिक्सरमधून फेटून घेऊ. हे बघा, मी अशा प्रकारे फेटून घेतलेलं आहे. बॅटर जास्त पातळ गेलं नाही. आता मी जे दूध घेतलं होतं त्याच्यातलं अर्धी वाटी दूध शिल्लक आहे, मी वापरलेलं नाही आहे. हे बघा, बॅटर आपलं अशा प्रकारे जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे झालेलं आहे. आता याच्यामध्येच मी मनुके घालते. त्याचबरोबर मी याच्यामध्ये टुटी फ्रुटी जी आपली बाजारामध्ये मिळते ती घालते आणि ह्याला आपण हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून ते सगळ्या पूर्ण बॅटरमध्ये मिक्स होईल. हे बघा, अशा प्रकारे आपलं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता मी एका कुकरच्या डब्याला तेल लावून घेते. मला हा कुकरमध्येच बनवायचा आहे. तुम्ही हवा असल्यास तुम्ही कढईमध्ये सुद्धा स्टँड ठेवून खाली मीठ वगैरे ठेवून बनवू शकताय, पण मी कुकरमध्ये बनवणार आहे. एक तर मी एका भांड्याला तेल लावून याच्यामध्येच मैदा घालून घेतलेला आहे. मैदा का घालून घेतलेला आहे, कारण की खाली ते बॅटर चिकटणार नाही आणि केक आपला सहज निघेल. हे बघा, मी अशा प्रकारे याच्यामध्ये बॅटर घातलेलं आहे. आता हे बॅटर घालून आपण याला 2-3 वेळ टॅप करून घेऊया, जेणेकरून आतमध्ये जी हवा भरलेली असते ती निघून जाईल आणि केक आपला व्यवस्थित स्पंजी होईल. हे बघा, मी अशा प्रकारे 2-3 वेळा याला टॅप केलेला आहे. आता वरूनच याला आपण चेरी घालू, ज्यामुळे दिसायला पण केक छान दिसेल. आता मी कुकर एक 5 मिनिटासाठी जास्त तापत ठेवलेला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये हे भांडं ठेवलेलं आहे. आता या कुकरच्या झाकणाची शिट्टी काढायची आहे आपल्याला आणि लो गॅसवर एक 45 मिनिटासाठी आपण ठेवायचं. आता हे बघा, मी 45 मिनिटे झालेली आहेत. हे बघा, केक आपला जास्त फुलून आलेला आहे. आता आपण चाकू घालून बघूया. चाकूला चिकटला नाही पाहिजे. हे बघा, अजिबात चिकटलेला नाही आहे चाकूला. आपला केक तयार झालेला आहे. आता मी काढून घेते. हे बघा, आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे केक. थंड झाल्यानंतर आपण याचे पीस काढून घेऊ. हे बघा, पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता ह्याला आपण चाकूने पहिल्यांदा कडेने व्यवस्थित काढून घेऊ, कारण की कडेची जी काठ असतो तो चिकटलेला असतो, त्यामुळे चाकूने त्याला आपण पहिल्यांदा काढून घेतलेला आहे. आता आपण ह्याला डब्बा पलटून घेऊ असा आणि वरून थोडं टॅप करू, त्यामुळे काय होईल की खाली जो चिकटलेला असेल तो निघून जाईल. हे बघा, टॅप केलेला आहे मी. हे बघा, अगदी सहजपणे केक निघत आहे. हे बघा, पूर्णपणे सहज निघालेला आहे केक. हे बघा, अगदी स्पंजी सॉफ्ट आणि मस्तपैकी फुगलेला आहे. हे बघा, किती छान झालेला आहे आणि एकदम असा व्यवस्थित निघालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरीही घरच्या घरी जसा बेकरीमध्ये मिळतो तशाच चवीचा सुद्धा हा केक बनवू शकताय. तुम्हाला जर हा केक किंवा ही रेसिपी जर आवडली तर प्लीज प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, अशा प्रकारे मी याचे पीस कट करून घेते. किती सहजपणे पीस याचे निघत आहेत, अगदी व्यवस्थितपणे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, एकदम सॉफ्ट. मी मधलाच पीस उचलून दाखवत आहे तुम्हाला. आतमध्ये पण व्यवस्थित शिजलेला आहे आणि हे बघा किती सॉफ्ट आणि जसा बेकरीमध्ये दिसतो तसाच दिसत आहे.